Audio Jungle.
Role. Sir, नेमकी काय घटना आहे, काय सांगा?
जळगाव शहरामध्ये भरतनगर एरियामध्ये दोन कुटुंबियामध्ये भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर गुन्हा दाखल केलेले होते एक दुसऱ्यांवरती आणि आज सकाळी त्यांचा कोणत्या तरी विषयावर भांडण झालं आणि एक दुसऱ्यांवरती मारहाण वगैरे झालेल्या होत्या. त्या विषयावर एका माणसांना आता सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर मरण पावले म्हणून त्यांनी डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेला आहे. या सविस्तर आम्ही विषयाचा सखोल चौकशी करून जे योग्य तो कलमानुसार आम्ही FIR दाखल करणार आहे. आणि ही काय राजकीयचा काही संबंध नाही आहे, आजचं इलेक्शनचा विषय पण काही संबंध नाही आहे. कोणी कोणत्याही विषयावर अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. सर्व लोकांनी आपल्या घराच्या बाहेर येऊन वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग व्हावी असं मी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आवाहन करतो.
सर, याच्यामध्ये किती जणांना अटक केलेली आहे?
म्हणजे FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमच्या ताब्यात 6 ते 8 लोक आहेत. म्हणजे एकदा FIR दाखल झाल्यानंतर विषय पूर्ण सखोल चौकशी झाल्यानंतर किती लोकांना अटक करायचं याच्यावर डिसिजन घेण्यात येईल.
हा जुना वाद आहे का सर यांच्यामध्ये?
हा जुना वाद आहे. म्हणजे दोन कुटुंब आहेत, म्हणजे त्यांना रेल्वे स्टेशनला कामानिमित्त माताडीचा विषयावर त्यांचे जुने वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर जुने गुन्हे आहेत, म्हणजे एक दुसऱ्याने दाखल केलेले आहे.